कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
म्हसळा तालुक्यात त्र्याऐंशी गावामध्ये व वाड्या वस्तींमध्ये आज एकशे दहा गौराई सोबत एक हजार ऐंशी बाप्पांना देखील भावपूर्ण निरोप देण्यात आला. तालुक्यात बाप्पांच्या व गौराईच्या आगमनाने नवे चैतन्य प्राप्त झाले होते. त्यांच्यामध्ये ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गणपती मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. त्याचबरोबर गौराईची देखील घराघरात आगमन झाले होते. तालुक्यात गणपती विसर्जनास सर्वच भाविक गणरायाच्या विसर्जनासमयी आपला आनंद व्यक्त करत विविध प्रकारच्या ढोल ताशाच्या गजरात दंग झाले होते. महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर गणरायाचा निरोप देण्यासाठी विसर्जन घाटावर आगमन झाल्या होत्या. लहान बाळ गोपाळ भगतगण पावसाच्या सरीचा आनंद घेत बाप्पाच्या विसर्जनासाठी तालात गात नाचताना आपला आनंद साजरा करत होते. तालुक्यात सर्वच ठिकाणी गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. म्हसळा पोलीस ठाणे हद्दीतील सात दिवसाचे एकूण एक हजार ऐंशी गणपती व एकशे दहा गौरी विसर्जन होणार होते. त्यामधील काही तुरळक गणपती मूर्तीचे विसर्जन सुरू आहे. दुपारी तीन नंतर गणपती विसर्जन व गौरी विसर्जन होणार असून हद्दीतील योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. पोलीस अधिकारी एक, पोलीस अंमलदार वीस, होमगार्ड दहा असे नियोजन करण्यात आले होते. के के न्यूज साठी प्रतिनिधी महेश पवार, म्हसळा.